सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
राज्य मराठी पत्रकार परिषद महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रीय अध्यक्ष मधुसूदन कुलथे यांनी ज्येष्ठ पत्रकार मोहम्मद फारूक सर यांचा पत्रकारिता क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल त्यांच्या कार्याचे सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार केला. त्यांनी सन्मानपत्र विशेष उल्लेख केले की फारूक सर यांनी एकोणीसशे ब्याऐंशी पासून आपल्या वयाच्या अडुसष्ट वर्षामधून चौवेचाळीस वर्ष पत्रकारिता क्षेत्रात प्रिंटिंग मीडियासोबतच इलेक्ट्रॉनिक मीडियामधून सुद्धा उत्कृष्ट पत्रकारिता केली आहे. आपल्या लेखणीची धार बोथट होऊ दिली नाही. हिंदी मराठी भाषेच्या पलीकडे जाऊन न्यायवृत्ती झाला. लोकमत, लोकमत समाचार, भास्कर सारख्या आघाडीच्या वृत्तपत्रातून लिखाण करीत इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये सुद्धा दबदबा निर्माण केला. बदलत्या काळानुरूप स्वतःला बदलण्याच्या व्यक्तिमत्वाने धनी असून आम्हाला आपला जीवनगौरव सन्मान करण्यात आनंद वाटत आहे. आपल्या कार्यास मानाचा मुजरा, अशा प्रकारे त्यांनी फारुख सरांचं कौतुक करून त्यांना सन्मानित करण्यात आले. हॉटेल तुळजाई येथे एका छोटेखानी कार्यक्रमात फारुख सरांचा शॉल, मोमेटो आणि सन्मानपत्र देऊन सत्कार केला. या प्रसंगी संस्थेचे राज्य मराठी पत्रकार परिषदेचे ज्येष्ठ राज्य उपाध्यक्ष मोहन हिवाळे तसेच जिल्हाध्यक्ष नितेश मानकर व वरिष्ठ पत्रकार संभाजीराव टाले हे उपस्थित होते. संचालन व आभार प्रदर्शन सुद्धा संभाजीराव टाले यांनी केले. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.
आज खामगाव शहरातील हॉटेल तुळजाईमध्ये आम्ही सर्व पत्रकार बांधव या ठिकाणी एकत्रित आलेलो आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे की दिनांक सहा तारखेला आमच्या राज्य मराठी पत्रकार परिषदेची एक महत्त्वाची बैठक या खामगाव शहरामध्ये होती आणि त्या बैठकीमध्ये पत्रकारांच्या संघटनेच्या बाबत, त्याचप्रमाणे काही पदांच्या नियुक्त्या व त्याचप्रमाणे काही पत्रकारांचा गौरव, त्यांचा सत्कार व त्यांचा सन्मान आम्ही करणार होतो. परंतु एक आमचे ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री फारुख सर, जे म्हणजे ज्यांना पाहून आम्ही पत्रकारिता शिकलो, एक अनुभवी असे पत्रकार आहेत. शोध पत्रकारिता त्यांची प्रभावशाली आहे. त्यांचं लिखाण एक खूप सुंदर आणि प्रभावशाली लिखाण आहे आणि या संघटनेचे ते पदाधिकारी सुद्धा आहेत. तर त्यांच्या गेल्या अनेक वर्षांपासून जी त्यांनी जी पत्रकारिता केलेली आहे त्या पत्रकारितेच्या माध्यमातून सर्वसामान्यांचे प्रश्न, त्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम हे त्यांनी सातत्याने केलेलं आहे. त्यांनी लोकमत सारख्या, दैनिक भास्कर सारख्या, लोकमत समाचार सारख्या नामांकित मोठ्या वृत्तपत्रामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे, प्रभावीपणे काम केलेलं आहे. त्याचप्रमाणे त्यांच्याकडे इलेक्ट्रॉनिक मीडिया सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर आणि कोणतीही घटना घडली या काही असं काही प्रकार घडला तर त्या ठिकाणी सर्वप्रथम पोहोचून ती बातमी घेणे आणि त्या बातमीला तिथल्या लोकांना कोणावर अन्याय झाला असेल तर त्याला न्याय मिळवून देण्याचं काम हे त्यांनी केलेलं आहे. ते अंजुमन शाळा एक नामांकित म्हणजे त्या अंजुमन शाळेच्या एज्युकेशनच्या बद्दल सांगायचं झालं तर त्याची ख्याती सर्व दूरपर्यंत आहे. चौतीस वर्ष त्यांनी शिक्षण सेवेत सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं सेवा दिली. राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही त्यांचा सत्कार करत आहे. आणि या ठिकाणी प्रामुख्यानं सांगायचं झालं तर वेळात वेळ काढून आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मधुसूदनजी कोलते साहेब हे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित झालेले आहे. आणि त्याचप्रमाणे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय श्री नितीनजी मानकर, त्याचप्रमाणे आमचे महाराष्ट्र प्रदेशाचे उपाध्यक्ष मोहनजी हिवाळे या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. हा सत्कार उद्या बैठकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणावर करणार होतो, परंतु नागपूरला अतिशय महत्त्वाच्या बैठकीसाठी फारुख सर यांना जायचं आहे. त्या अनुषंगानं आम्ही त्यांचा सत्कार आज या आमच्या या छोटेखानी कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आम्ही करीत आहे. तर मी माननीय कोलते सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा. त्याच पद्धतीने फारुख सरच्या लिखाणाबद्दल सांगायचं झालं तर यांचं लिखाण एवढं प्रभावशाली आहे की सुबह लिखते हैं ये शाम लिखते हैं, मंजिल लिखते हैं ये तो मुकाम लिखते हैं, इनकी कलम भी हो जाती है दीवानी जब ये समाज के और लोग के हित में लिखते हैं. तर खूप सुंदर असं त्यांचं प्रभावशाली लिखाण आहे. त्यांच्या उत्कृष्ट पत्रकारितेकरिता राज्य मराठी पत्रकार परिषद हा त्यांचा या ठिकाणी सत्कार करीत आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष कुलथे साहेबांच्या हस्ते हा त्यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. त्यांचं संपूर्ण राज्य मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं मी खूप खूप अभिनंदन करतो. धन्यवाद.